हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे वेगळी आहे, तुम्हाला दाखवत आहे मी आता. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. आता इथे गंज मांडलेला आहे. गंजामध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि इथे पाच ते सात लसूण कळ्या घेतलेल्या आहे काप करून. राई आहे, जिरं आहे आणि कढीपत्ता आहे. हे तडक्या द्यायचा याचा. आणि इथे थोडा कांदा घेतलेला आहे कापून. या भाजीला जास्त कांदा नाही टाकायचा. कांदा टाकलेला आहे. यातच अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा एवढा. याला थोडंसं होऊ द्यायचं पेस्ट. आता आपलं अद्रक लसूणचा पेस्ट झालेला आहे. इथे आता हे टमाटर घेतलेले आहे कापून, एक टमाटर दोन टमाटर घेतलेले आहे कापून, हे यामध्ये टाकायचा. आणि थोडा सांबार. आता इथे मी बेसिक मसाले घेतलेले आहे. दोन चमच मिरची पावडर आहे, एक चमच हळदी पावडर आहे, एक चमच मसाला आहे, थोडा किंचीमध्ये अर्धा चम्मच मॅजिक मसाला आहे, मॅजिक मसाला. आणि इथे जिरा पावडर आहे, धनी पावडर आहे, कस्तुरी मेथी आहे आणि स्वादानुसार मीठ आहे. एक मिनटात यामध्ये एक मिनट हे मसाले आपल्याला होऊ द्यायचं आहे, तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. आता हे मसाले शिजत आलेले आहे. आता इथे मी अडीचशे ग्राम पालक घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे छान. आणि आता हे मसाले झालेले आहे आपले. आता ही पालक यामध्ये टाकायची आहे. ही भाजी एक वेळा करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटते खायला. मी पण पहिल्यांदाच करता ही भाजी, वेगळी आहे थोडीशी, वेगळ्या डाळीतली, म्हणजे ही उडदाच्या डाळीतली भाजी आहे ही. मी पण पहिल्यांदाच करताय. याची चव पाया पाहायसाठी तुम्ही पण बनवा एक वेळा, छान लागते खायला. आणि आता ही पालक थोडी आपल्याला यामध्ये शिजू द्यायची आहे. आता हे आपली पालक शिजत आलेली आहे. आता इथे मी उडदाची डाळ शिजवून घेतली होती कुकरमध्ये, तीन ते चार मिरच्या टाकून ही डाळ यामध्ये टाकायची आहे.
आता ही भाजी आपल्याला दहा मिनिटापर्यंत शिजून घ्यायची आहे. आता ही आपली पालक उडदाच्या डाळीतली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये सांबार टाकत आहे. आपली उडदाच्या डाळीतली पालक भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.